नमस्कार. कदमवाडीचं मैदान 2 दिवसावरतीच राहिलेलं आहे आणि आता सगळ्यांचेच पैरे जवळजवळ फिक्स झालेले आहे, परंतु एक बकासूरच्या पैऱ्याबद्दल एक प्रश्नचिन्ह उभं आहे, कारण सगळ्यांनाच माहिती आहे या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर, या बैलाचा पैरा जो आहे तो गुपित का असतो, नक्की का ठेवतात तो गुपित, नक्कीच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया. कारण सगळ्यांनाच माहिती आहे या बैलगाडा क्षेत्रात विक्रमांचा महामेरू विक्रमादित्य एकदशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर. नक्कीच काय बोलल एवढे शब्द या बैलाला कमी आहेत. या बैलगाडा क्षेत्रातला एक देव आहे तो बैल, एक देवाचा आशीर्वाद त्या नंदीवरती आहे आणि उगीच त्याच्या नावावरती एवढे मोठे विक्रम नाही आहेत आणि ते कोण मोडू पण शकत नाही, तिथं जाऊ पण शकत नाही एवढ्या लांब. नक्कीच त्याचा पैरा जो आहे तो कोण असेल, एक सगळीकडे चर्चा चालू आहे की मामांनी पण एका मुलाखतीत सांगितलं होतं की मी घरणिकीच्या राजासोबत पळणार आहे, मी सप्तहिंद केसरी भारतसोबतसुद्धा पळणार आहे आणि रायफल 8181 सोबतसुद्धा पळणार आहे. आता नक्कीच आणि दुसरीकडे चर्चा चालू आहे की चिमण्यासोबत पळणार आहे, कुणी सांगतंय विराटसोबत पळणार आहे, कुणी सांगतंय घोटच्या सर्जासोबत पळणार आहे. एक नक्कीच एक मोठा निर्णय, कारण बकासूरचा पायरा जो आहे तो मोठ्या मैदानात एक मोठाच पायरा असतो, परंतु आता ते मामाच ठरवतील कोण असेल, पण आपण एक फिक्स पायरा म्हणू शकत नाही आहे, एक अंदाज लावतोय. उगीच कसं आहे, बकासूरचा पायरा मोहिल शेठ धुमाळ यांनासुद्धा माहीत नसतो बरं का, कारण त्यांना सकाळचा कळतो, ज्यावेळेस मैदानात बैल येतो त्यावेळेसच कळतो की आपल्या बैलासोबत हा पैरा आहे. नक्कीच जवळचे संबंध जरी असले, त्यांचे मामा जरी असले तरी ते सांगत नाहीत पैरा. नक्कीच एवढं गुपित का, कारण की लोक खट्याळ बोलायची आहे ती, कारण की लोक शाणे नाही ती, उगीच फोन करून पैरा मोड काय कर, उचापतेखोर माणसं आहे ती आपल्यातली, आणि कधी कोणाचं चांगलं पण बघवत नाही आपल्या माणसांना. हे आपल्या गावातच नव्हे, सगळीकडेच चाललं आहे, बाहेरच्या देशात पण असं चालू असेल, काय असू द्या कुठं का चालू असेल ना, काय आपल्याला देणं ना घेणं त्यांच्याशी. परंतु बकासूरचा पैरा हा गुपित असतो आणि बकासूरचा पैरा मेन कोणासोबत असू शकतो, जास्तीत जास्त शंका एक मी सांगतोय, एक माझा अनुभव सांगतोय की घोटचा सर्जाच आहे, पुन्हा एकदा घोटचा सर्जा आहे, कारण ते रॉकेट बकासूरसोबत चांगलंच पळतं, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो बैल काय चीज आहे.
सगळ्यांचा एक विश्वास पुन्हा एकदा ठेवला असेल घोटच्या सर्जावरती. गाडीला स्पीड लागते खूप, परंतु गाडी तासात जाते, गाडी नशीब जे आहे साथ देत नाही. परंतु घोटच्या सर्जाला एक हिंद केसरी करायचंच आहे आपल्याला, हाच मनामध्ये इच्छा असेल घोटच्या सर्जाच्या मालकांची आणि बकासुरच्या मालकांची. आणि सगळ्यांचं समीकरण जे आहे ते बदलणार, कारण मैदानामध्ये घोटचा सर्जाच हाच पायरा असणार. एक माझा अनुभव सांगतोय मी, कारण की मामांचा पायरा हा कुणाला समजत नाही आहे. परत तुम्ही म्हणणार हा कीर्तन देत बसलाय, सांगत बसलाय, परंतु मी सांगतोय कारण की मी पुसेगावचा पैरा, पेडगावचा पैरा, माळशिरसचा पैरा फिक्स सांगितला आहे. मग आता हा पैरासुद्धा फक्त माझा अंदाज चुकला कोरेगावच्या मैदानामधला, मुरुमकरांचा सुंदर होता, त्याच्यामुळे तो माझा पैरा चुकला, त्याच्याबद्दल मी माफी पण मागेन. कारण सगळ्यांना माहिती आहे ऐन टायमिंगला बैल दिला नव्हता मयूर धुमाळ यांना, त्याच्यामुळे तो पैरा जो आहे तो फिसकटला होता. नक्कीच आता जो पैरा आहे बकासूरचा आपल्या त्या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये घोटकरांचा सर्जा आणि सर्जाच पळताना दिसेल तुम्हाला. व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, एक अंदाज सांगतोय, पैरा चेंज पण पुन्हा एकदा सांगतोय, कारण मी पण सुद्धा एक अनुभवी व्यक्ती आहे या बैलगाडा क्षेत्राला. जरी आपल्याला जरी काही माहीत नसेल, मी मैदानावर काही लोक म्हणतात का मैदानावर काय येत नाही, हा मैदानात विषय कसा असतो, मैदानात जाणं एवढं सोपं नाही. मी एकदा गेलेलो, एकदा दोनदा मैदानात गेलेलो, बैल ती अंगावर आलेली माझ्या अंगावरून गाडी गेली या, त्याच्यामुळं ते एवढं वाटतं एवढं क्षेत्र सोपं नाही आहे. भले मी किती लांब बसलेलो तिथंसुद्धा गाडी आलेली. म्हणजे बघा, एक नागटांच्या मैदानामध्ये गेलेलो आणि कोरेगावच्या मैदानात लखन आणि सोन्या 22-11ची गाडी माझ्या अंगावरून गेलेली. त्याच्यापासून मी लांबच राहतो मैदानापासून, त्याच्यामुळे घरूनच मी व्हिडिओ बनवतो. आणि असतात काही रिस्पॉन्स पण चांगला मिळतो, आपण चांगलीच माहिती देतो. कसं आहे, लोकांना काही विषय खटकतात ते खटकू द्या, त्यांचा विषय आहे तो त्यांचा, ज्याची त्याची कल्पना त्याच्या त्याच्यासोबत, काय कोण कोणाचं घर चालवत नाही. परंतु बकासूरचा पैरा हा 100% नाव आहे, 1001% एक माझा अंदाज आहे, घोटचा सर्जाच पळणार. धन्यवाद.